ही प्लेट काढली.
खाली बॉक्स देतात असं करा.
बाजूला बाजूला दादा.
एक एक करा, एक बॉक्स करा. नुसतं धरून ठेवा साहेब तुम्ही.
तुझा पण चेहरा येऊन दे. हा, पुरा फिरा, पूर्ण फिरा, पूर्ण फिरा, पहिला पूर्ण फिरा. हां, चालेल.
Okay, thank you.
हां, एक मिनिट हा.
पॉज करना, पॉज करना. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. सॉरी.
बस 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 बस.
कोण? अरे, सकाळची बाजू तू आत्ता देतोय माझ्या गावात.
नाही, चार बॉक्स आहेत, बाकी पलटी करायची गाडी.
गाडी पलटी करतो.
हा, गोल फिरवणार ना तो, बाटल्या सगळ्या खाली.
झालं, चार बॉक्स आहेत आणि बाकी लूज आहे.
दोन्हीच भरून याच्यातून निघत नाही.
ये प्रमोद, अरे ये उभा राहा.
सर, राज्य उत्पादन शुल्काकडून मोठे धडक कारवाई करण्यात आलेली आहे. मोठा मुद्देमाल जो आहे तो सापडण्यात आलेला आहे. नेमकं कशा प्रकारे ही माहिती आपल्याला प्राप्त झाली आणि त्यानंतर आपण ही कारवाई केली?
राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या ठाणे विभागाच्या भरारी पथकाला एक गुप्त माहितीद्वारे अशा एका ट्रकमधून मिक्सचर सिमेंट मिक्सचरच्या ट्रकमधून अशी मद्याची वाहतूक होणार असल्याची माहिती, गुप्त माहिती कळाली होती. त्या अनुषंगाने भरारी पथकाचे अधिकारी यांनी मागील 1-2 दिवसापासूनच या गाडीवरती पाळत ठेवली, माहिती घेतली आणि त्या अनुषंगाने नवी मुंबई भागामध्ये DY Patil स्टेडियमच्या परिसरामध्ये याची तपासणी केली असता या गाडीमध्ये 600 बॉक्सेस हे गोवा राज्यात निर्मित झालेले मिळून आले. यामध्ये एक आरोपी आणि गाडी आणि 600 बॉक्सेस असे जप्त केलेले आहेत.
सर,
साधारण किती
किती वाजता हे?
किती लाखाचा हा मुद्देमाल आहे?
हा जवळपास गाडी आणि वाहन मिळून असा जवळपास 66 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आणि ही रात्री 1-1:30 वाजेची कारवाई आहे, 25 म्हणजे आज रोजीची 25 तारखेची.
साधारण किती आरोपी अटकेत आणि किती पोलीस?
किती पोलीस पथक होतं?
यामध्ये 2 पथक कार्यरत होते भरारी पथकाचे आणि यामध्ये 10 ते 12 अधिकारी सर्व कर्मचारी पाळत ठेवून होते या गाडीवरती.
तर हा मद्यसाठा कुठे विक्रीसाठी जात होता का? तो तपास काय लागलेला?
याचा पुढील चौकशी आता अधिकारी करत आहेत. तर भरारी पथकाचे निरीक्षक हे पुढील चौकशी करतील, कुठे चालला होता आणि काय होता, याच्या मागचे मूळ सूत्रधार कोण आहेत याची चौकशी सुरू आहे.
या अगोदर देखील याची वाहतूक केली गेली होती का तपासात काय दिसून आलं?
नाही, तपासात फक्त आरोपीने सांगितलं की यापूर्वी 1-2दा असं हे प्रकार केलेला आहे आणि आता नव्यानेच तो असं ही क्लुप्ती जी आहे ही नवीनच आम्हाला मिळून आलेली आहे. आतापर्यंत अशा सिमेंट मिक्सरच्या गाडीमध्ये कधी अशा प्रकारची वाहतूक मिळून आलेली नव्हती. ही प्रथमच आम्ही अधिकाऱ्यांनी शोधून काढलेली नवीन पद्धतीची चोरटी वाहतूक सापडलेली आहे.
सर, राज्य
सर, ही मिक्सर कुठल्या कंपनीची होती सर? काय ही मिक्सर कुठल्या कंपनीची वगैरे होती का, अशी कळाली माहिती?
या कुठे कंत्राटदार?
नाही, अद्यापर्यंत काही कळाली नाही माहिती. आता ड्रायव्हरचा जे इंट्रोगेशन करूया त्यामध्ये कळून येईल ती माहिती.
सर, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे तत्कालीन मंत्री शंभूराज देसाई यांनी असे आदेश दिले होते, एक जरी बॉटल सापडली तर त्याच्यावरती मोक्याची कारवाई केली जाईल. अशा प्रकारे काही कारवाईचे आदेश आपण देणार आहात?
नाही, त्या अनुषंगाने या आरोपींचा सर्व तपास घेऊया, याची मागची हिस्ट्री काय आहे का आणि त्या अनुषंगाने जर काही असं जर मिळून आलं तर त्या प्रकारची कारवाई करण्यात येईल.
थोडं पाठी, थोडं पाठी, थोडं पाठी, पाठी, थोडं पाठी, थोडं पाठी ना, थोडं पाठी आहे ना.
या गाडी पूर्ण घ्या. हो प्रफुल सर, पूर्ण फोटो काढतो आम्ही, व्हिडिओ घेतो.